श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. आणि आज वार आहे शनिवार, तर आज नाश्त्याला केल्या होत्या इडली, कारण की आज लवकर उठलेले, सकाळी सर्व काम करायचं होतं आणि आज आमचं सुतक होतं, तर ते सुतक आज संपणार होतं. तर मला सकाळी सहाला उठून मी सर्व साफसफाई वगैरे केली आणि नंतर मुलीला, मोठ्या तेजस्वी आहे, तिला शाळेत जायचं होतं, तर तिच्यासाठी लवकर आंघोळ वगैरे करून पहिली इडलीचा एक कुकर लावून काढला, कारण की तिला टिफिनला घेऊन जायला पाहिजे म्हणून. लवकर इडली केली, त्यामुळे नंतर मग परत चटणी करायची होती, त्यामुळे कातून वगैरे सर्व घेतलं आणि मग हे बघा अशा प्रकारे चटणी मी करते, ती केलेली आहे. खोबरं मिरची तुम्हाला माहीत असेल, कारण की हे डेलीचंच आहे, सर्वांच्या घरी असं चालतं. तर मी ही अशा प्रकारे चटणी केलेली आहे. थोडीशी आमटाण घालते, म्हणजे ते चिंचेचं असतं ना, ते मिरची लसूण वगैरे असं घालून ही चटणी झालेली आहे. तुम्ही पण अशीच करता का चटणी? कमेंट करून नक्की सांगा, कारण की मला तेवढं जेवणातलं नाही जमत, तर काही चुकलं वगैरे तर तुमच्याकडं मला कळेल, त्यामुळे मी सांगते. तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आता चटणी वगैरे झाली करून आणि नंतर कसं ती तेजस्वी उठली ना, मग तिला आंघोळ घालायची आहे, तिची तयारी करायची आहे, त्यामुळे मग मी त्या तया तयारीला लागले. तर मग ती तिची आंघोळ झाली, तिला कपडे वगैरे सर्व घातले, नाश्ता वगैरे केला आणि ही बघा आता ती चालली आपल्या शाळेत.
चल बाहेर.
तर आता ती मला सांगते <laughs> मी जाते म्हणून, मी म्हणते जा, तर हां जाते जाते करून इकडे उभी आहे. ही बघा चालली आता ती. आणि ही लावण्य आमची, ती पण उठली सकाळी सहा वाजता. तेजस्वी शाळेला गेली, तर आता माझं काम देवाची पूजा मी नाही करत, मिस्टर करतात. तर सर्व तयारी मी करून ठेवते, कारण की आज मला सर्व देव वगैरे काढायचे होते, धुवायचे होते. परत कळस बघा, ती पानं वगैरे अशी काळी झालेली आहेत, म्हणजे ती आम्ही आंब्याची पानं घालतो ना, ती अशी काळी वगैरे झाली, ती काढून सगळं, म्हणजे दहा बारा दिवस पूजाच नव्हती ना, त्यामुळे सगळं कसं विस्कळीत झालं होतं देवाच्या पुढे. तर मी ते आता सगळे देव काढणार आहे आणि मग तिकडे चांगल्यापैकी पुसून वगैरे घ्यायचं आहे सगळं. तर ते माझं काम आता चालू आहे. काय होतं ना, ही लावण्य आहे ना छोटी, ती नाही देत काय करायला, म्हणजे काय करायचं असलं ना तर आता बघा ते मी इकडं <laughs> हे करते ना, ती मोबाईल हलवते आहे तिकडे. तर तिचं असं काय काय आपापलं चालू असतं, खूप मस्ती करते. मोठी एवढी नव्हती मस्ती, पण ही छोटी खूप मस्ती आहे. तरी पण सर्व काम करायचं आहे. आता हे पुसून वगैरे इकडे लादी सगळी घेणार आहे, कारण की ते तेल वगैरे पडलेलं ना ते हे, तर ते आता काम माझं चालू आहे आता सर्व. आणि कसं आहे ना, देवापुढ्यात सर्व स्वच्छ केल्याशिवाय बरं नाही वाटत, म्हणजे खूप दिवस झाले. आणि नाही तर मी दररोज पण माझं हेच रुटीन असतं की तेजस्वी शाळेला गेली की मग मी सगळं क्लीन वगैरे देवाचं वगैरे सगळं करते. तर असे. आणि ही लावण्या रडत नाही आहे बरं का, फक्त नाटक करून दाखवते की मी रडते, मला आता तू पकड म्हणून असं. पण नाही, मी माझं काम झाल्याशिवाय नाही तिला घेणार आहे. तिला खेळू दे, काय करते ती करू दे, नाही तर माझी ही कामं तशीच राहणार.
राग राग.
त्यामुळे चला तिला दूध वगैरे काय पाहिजे ते सगळं देते तसं मी सकाळी, मग तिचं तेवढं टेन्शन नसतं. आणि ना आता स्वामीबरोबर असं एक नातं जुळून गेलं आहे ना, तर स्वामीच्या पुढ्यात बसून स्वामींची जप केल्याशिवाय, नाहीतर तीन अध्याय स्वामी चरित्राचे मी दररोज नाही वाचत, मला टाईम भेटतो तेव्हा वाचते, कारण की मला दोन्ही मुलींचं करायचं असतं, त्यामुळे नाही टाईम पुरत. तर मला जेव्हा मिळतं ते, नाहीतर माझं जप चालूच असतो, स माळा घेऊन मी तो जप करते. परत माझं. आणि खरं सांगू का, स्वामी सेवेमुळे ना अवघं आयुष्यच बदलून गेलं आहे. कारण की पहिली ना स्वामी सेवेत नव्हते ना तेव्हाचं लाईफ खूप वेगळं होतं, आणि जेव्हापासनं मी स्वामी सेवेत आली आहे तेव्हापासनं माझं लाईफ खूप चेंज झालं आहे. म्हणजे ते ना मी असं शब्दात नाही सांगू शकत, पण तो तो एक अनुभव आहे आणि तो मला वाटतं माझ्या स्वामी भक्तांना सर्वांना आलेला असणार. त्यामुळे मी तो व्यक्त नाही केला तरी तो त्यांना समजणार, म्हणजे तुमच्यापर्यंत ते पोहोचणार आहे. त्यामुळे आणि ना खरं सांगू, आणि मी अकरा गुरुवार पण केले, त्यामुळे अकरा गुरुवार केल्याने जी मनात इच्छा होती ना, जो मी संकल्प करून अकरा गुरुवार केले होते, ती माझी इच्छा ना पाच गुरुवार व्हायच्या पहिली माझी इच्छा पूर्ण झाली. आणि जे मी स्वामींकडे मागितलं नव्हतं ना ते पण स्वामींनी मला दिलं आहे. त्यामुळे खरं सांगू, स्वामींकडे काय मागायची कधीच गरज नाही पडत. तुम्ही फक्त मनापासून त्यांची सेवा, जप, स्वामी चरित्र सारामृत जी होईल ती सेवा, कारण की आम्ही आपण कसे प्रपंच करणारी लोकं आहोत, त्यामुळे आपल्याला देवापुढे बसून दिवस रात्र पूजा करणं हे शक्य नाही. त्यामुळे काहीतरी जेवण करत असाल तर नामस्मरण चालू राहू द्या, अजून काय काम करत असाल तर नामस्मरण सर्वात सर्वात मोठं हे आहे, म्हणजे ते नामस्मरण करणेच. तुम्ही तासनतास देवाच्या पुढ्यात बसून कराल, करत असतील त्यांना फळ भेटेलच, पण आपल्याला तेवढं नाही शक्य होत, कारण की आपल्याला आपला संसारही पाहावा लागतो आणि त्यानंतर आपल्याला देवाचंही करायचं आहे. त्यामुळे प्रपंच आणि परमार्थ दोन्ही पण आपण करू आणि देवाची पूजा करू. तर तुम्ही पण स्वामी सेवा करत जा आणि जास्तीत जास्त महिलांना मी सांगेल की ज्यांना काही प्रॉब्लेम आहे, काय त्यांचे कामं मार्गी नाही लागत आहे, तर त्यांच्याने आवर्जून अकरा गुरुवार करावेत, कारण की त्याचं पूर्ण अनुभव घेतलेली मी आहे. त्यामुळे मी सांगेल की तुम्ही कोणतीही इच्छा तुमच्या मनात चांगली इच्छा मनात ठेवून जर ते अकरा गुरुवारचं व्रत केलात आणि ते तुम्ही यथाशक्ती करा, तुम्हाला होईल तसं करा. असं नाही की एवढ्या लोकांना जेवण घालायला पाहिजे असं मोठं करा, असं काहीच नाही आहे. तुम्हाला होईल तसं स्वामींचा फोटो ठेवून त्याला हार घालून पूजा करा. परत स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय दररोज गुरुवारच्या गुरुवारी वाचा. तुम्हा तुम्ही जी इच्छा मनात ठेवून हे व्रत केलं असेल ना, तर ती तुमची इच्छा हंड्रेड पर्सेंट पूर्ण होणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. आणि हजारो स्वामी सेवकांची पण ही गॅरंटी आहे, कारण की खूप लोकं आता स्वामींचे अकरा गुरुवार करतात. तर मी आवर्जून तुम्हाला सांगेल की तुम्ही पण करा आणि हा एक चांगला अनुभव तुम्ही घ्या. मला ना असं मी स्वामी सेवेत आली तेव्हा म्हणजे मी स्वामींचे टी व्हीवर वगैरे स्वामी समर्थ लागते तर मी ते दररोज बघायचे. त्यानंतर हळूहळू स्वामींची स्वामींच्याबद्दल श्रद्धा वगैरे निर्माण झाली आणि स्वामी सेवा करत गेली. तर त्याच्या प्रत्येक वेळी स्वामी सेवा केलेल्याचं फळ स्वामी देतच राहिले, काही कमी नाही केलं आहे स्वामींनी. तर तुम्ही पण करा, तुम्हाला पण तो तुम्ही पण तो अनुभव घ्या, एवढं तुम्हाला सांगेल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ हे ब्लॉग्स करते ते आवडत असतील तर शेअर, लाईक, कमेंट करा.
ही बघा, अशा प्रकारे आमची आज पूजा झालेली आहे. तर स्वामींना चाफ्याचं फूल वाहिलेलं आहे आणि माझं पुस्तक वगैरे जप वगैरे करून झालेलं आहे. आणि मी नित्यसेवेचं बुक आहे ना, त्याच्यातले पुरुषसुक्तम, जप, अकरा माळी आणि असं काय पुस्तकात आहे स्वामी सेवेचं ते मी करते. तर तुम्ही पण असं करा. आणि स्वामी चरित्र सारामृत नसेल तर आणून घ्या, कारण की आता गुरुपौर्णिमा जवळ येत आहे. तर आता तुम्ही सोमवारपासून सात दिवसाचं पण पारायण करू शकता. तर आवर्जून करा. आणि
श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आता गुरुपौर्णिमेची तयारी करूया.